शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीचे श्लोक सामील होऊ देणार नाही, नितीन गवळी, शहराध्यक्ष, वंचित बहुजन युवा आघाडी यांचं वक्तव्य. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार राज्याचा शालेय अभ्यासक्रम आराखडा SSCERTने जाहीर केला असून यामध्ये राज्य मंडळाच्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमात तसेच आराखड्यामध्ये मनुस्मृतीच्या श्लोकांचा समावेश करण्याबाबतच्या शिफारस केल्याच्या चर्चा सुरू आहेत. या निर्णयामुळे आंबेडकरी समाजामध्ये संतापाची लाट पसरली आहे. हा निर्णय तात्काळ रद्द करावा, अन्यथा लोकशाही मार्गाने जनआंदोलन करण्यात येईल. वंचित बहुजन युवा आघाडी जितेंद्र आव्हाड यांच्या निषेधार्थ जोडे मारो आंदोलन. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट नेते जितेंद्र आव्हाड या विकृताने महामानव, भारतरत्न, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान केला. महामानवाचा अपमान खपवून घेणार नसून आव्हाड यासारख्या वृत्तींना वेळीच योग्य ती कारवाई करण्यात यावी, अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे. यावेळी उपस्थित नितीन गवळी, शहराध्यक्ष, वंचित बहुजन युवा आघाडी, सुनील जावळे महासचिव, राहुल बनसोडे उपाध्यक्ष, अमोल सौदेकर उपाध्यक्ष, राहुल ठाणवीर उपाध्यक्ष, विजयकुमार शिंदे सचिव, प्रमोद क्षीरसागर युवा संघटक, गणेश आलेगावकर उपाध्यक्ष, श्रीकांत जोगदंड उपाध्यक्ष, अमित राजपूत उपाध्यक्ष, संतोष कांबळे अध्यक्ष, चिंचवड विधानसभा, अनिकेत जाधव प्रसिद्धी प्रमुख, स्वप्नील गायकवाड सचिव, महावीर जगताप शाखा उपाध्यक्ष, विनोद गरड, सूर्यकांत शिंदे, अनिकेत गायकवाड, अनिल पुजारी, शशिकांत कदम, रमेश गायकवाड, संदीप डोकेफोडे, गणेश सोनवणे, नाना म्हस्के, अजय वाळके, अविनाश कांबळे यासह अन्य पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पिंपरी
प्रथमतः तुमच्या सर्वांच्या लक्षात हे यायला पाहिजे की ते प्रत्येक गोष्ट, कुठलीही कुठलीही गोष्ट आपल्यावर लादण्याच्या आधी तो खडा टाकून बघतात आणि तोच त्यांनी खडा आत्ता टाकून बघितलेला आहे. त्यांना भविष्यात मनुस्मृतीच लागू करायची आहे आणि ते मनुस्मृती लागू करण्यासाठी कुठल्या कुठल्या समाजाचा विरोध होतो, कोण रस्त्यावर होतो, कोण कोण याच्यामध्ये होतो, हे बघण्यासाठीच त्या लोकांनी हा प्रयत्न केलेला आहे. आणि हे प्रयत्न करता करता त्या मनुस्मृतीच्या म्हणजे फाडलं, याचा अर्थ याचा प्रत्येक श्लोक, याचा प्रत्येक वाक्य हा बहुजनांचा विरोधात आहे, म्हणूनच महापुरुषांनी जाळलंय. त्या दीपक केसरकरांना एवढंच सांगणं आहे की बाबा, असे वाक्य न वापरता हे शालेय शिक्षणात न न येण्यासाठी जे काही प्रयत्न करता येईल ते करा, नाहीतर कोणाची तरी गुलामगिरी करण्यासाठी, कोणाला तरी खुश करण्यासाठी असे वाक्य वापरू नका. त्याचबरोबर जे जितेंद्र आव्हाड जे सुजाण नेते आहेत, जे प्रत्येक वेळी आंबेडकर म्हणजे आंबेडकर वाद असलेला दाखवतात, त्या माणसाला एवढं कळायला पाहिजे की मनुस्मृतीच्या ज्या ते तुम्ही जे पेज तयार करताय त्यात बाबासाहेबांचा फोटो असणं काही गरजेचं नव्हतं. पण तुम्ही मुद्दाम टाकताय का तुम्हाला कोणी सांगितलेलं आहे का आंबेडकरी समाजाला रस्त्यावर आणण्याचा तुमचा डाव आहे हे माहीत नाही. पण तुम्ही हे जे केलंय त्या गोष्टीचा आम्ही निषेध नोंदवतो. तुम्ही जरी 100 लोकांमध्ये येऊन जगाची जरी माफी मागत असाल, पण तुम्ही जे कृत्य करून आंबेडकरी समाजाला रस्त्यावर आणण्याचा प्रयत्न करताय हे अत्यंत चुकीचं आहे. त्यासाठी तुमचा आम्ही निषेध व्यक्त करतो आणि वंचित बहुजन युवक आघाडीच्या वतीने तुमचा जाहीर धिक्कार करतो. मी सर्व आंबेडकरी समाजाला विनंती करतो की ते श्लोक किंवा मनुस्मृतीचं कुठलंच वाक्य हे आपल्या शालेय पाठ्यक्रमामध्येच नाही, त्याच्यामध्ये हे न येण्यासाठी प्रत्येक समाजाने याच्यामध्ये उतरून, फक्त आंबेडकरी समाजच नाही, प्रत्येक समाजाने उतरून रस्त्यावरती यासाठी आंदोलन केलं पाहिजे. यासाठी मी तुम्हाला विनंती करतो. येणारा काळ खूप भयानक आहे. ते प्रत्येक वेळेस तुम्हाला आता खाडा टाकून बघायला लागलेत. पुढे जे करायचंय ते फक्त ट्रायल घ्यायला लागलेत. हे ट्रायल तुम्ही आता समजून घ्या आणि रस्त्यावर या.
जितेंद्र आव्हाड असो किंवा बीजेपी सरकार असो, हे दोघांनी मिळून हे कृत्य केलेलं आहे. हे कृत्य करण्याचं कारण असं आहे की यांना मनुस्मृतीचे जे श्लोक आहेत ते शालेय शिक्षणमध्ये आणायचे आहेत. आज यांनी आपल्या आंबेडकर चळवळीतल्या सर्व कार्यकर्त्यांना कामाला लावले, फक्त जितेंद्र आव्हाडाचा निषेध करा. तर निषेध न करता आपण फक्त मनुस्मृती कशी या शिक्षण शाळेत येणार नाही त्याच्यावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. हे बीजेपी सरकार जे आता आंदोलन करत आहे त्यांना जेवढं बाबासाहेबांचं जर प्रेम आहे, ज्यावेळेस भिडे असतील किंवा त्यांचे मंत्री असतील चंद्रकांत पाटील, त्यावेळेस त्यांनी अपमान केला, त्यावेळेस का ते बीजेपी सरकार गप्प बसली होती? आता त्यांना कसं काय बाबासाहेबांची एवढी आठवण आलेली आहे? हे सगळं खोटे नाटे काम करून केविलवाणापणा दाखवून ते आपल्याला गुमराह करायचं काम करत आहे. तर आपल्या सर्व आंबेडकरी जनतेने मनुस्मृती कशी शालेय शिक्षणात येणार नाही त्यासाठी जोर लावून ते कसं थांबवण्यात येईल याच्यावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. हे बीजेपी सरकार,
आंदोलन करण्यात आलेले.
ते बीजेपी सरकारचं फक्त केविलवाणापणा आहे की लक्ष या जनतेचं लक्ष विचलित करून मनुस्मृती कशी शालेय शिक्षणात घालण्यात येईल हे सर्व ठरलेले आहे. त्यांनी फक्त 3 तारखेपर्यंतची वाट पाहिले. 3 तारीख झाली की शिक्षण सगळं PDF वगैरे तयार आहे त्यांचं, तुरंत छापून शिक्षण याच्यात पाठ्यपुस्तकात हे छापण्यात येणार आहे. त्याचा विरोध करण्यासाठी जोर लावावा ही विनंती.
आठवड्यापासून संबंध महाराष्ट्रामध्ये जो शालेय शिक्षणामध्ये मनुस्मृतीचा समावेश केला जातो त्यावरून जे वादळ उठवले त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी वंचित बहुजन युवा आघाडी शहराध्यक्ष नितीन बाबावडे यांच्या नेतृत्वात आम्ही या ठिकाणी निषेध नोंदवत आहोत. यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे या देशाचं संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं आणि त्या देशाच्या या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या ज्या ग्रंथा, ज्या देशातल्या सगळ्यात जो विषारी ग्रंथ आहे त्या ग्रंथानुसार बहुजन वर्गाला हीन दर्जाची वागणूक आणि नीचपणाची वागणूक दिली गेली. संविधानाच्या माध्यमातून बाबासाहेबांनी तो ग्रंथ या सर्व सृष्टीतून हद्दपार केला आणि त्याच ग्रंथाचे श्लोक शालेय शिक्षणाच्या शालेय पाठ्यपुस्तकात घेऊन सरकारला नेमकं साध्य काय करायचे? आमचं सरळ सरळ म्हणणं हे सरकार परत एकदा बहुजनांना गुलामीच्या अंधारात ढकलून देण्याचा प्रयत्न करत आहे आणि ती ह्या ठिकाणची आंबेडकरी जनता कधीही खपवून घेणार नाही. जरी त्यांनी कितीही हा मुद्दा रेटण्याचा प्रयत्न केला, शाळामध्ये पुस्तकं पोहोचवण्याचा प्रयत्न केला, तर आम्ही ते होऊ देणार नाही, कुठल्याही परिस्थितीत होऊ देणार नाही. दुसरी गोष्ट, जे काल महाड या ठिकाणी जितेंद्र आव्हाड यांनी प्रकार केला तोही निषेधार्हच आहे. कारण एवढ्या जबाबदार व्यक्तीने एका आंदोलनामध्ये मुळात बाबासाहेबांचा फोटो मनुस्मृतीवर असूच शकत नाही, एवढी साधी गोष्ट जर त्या माणसाला कळत नसेल तो राजकीय नेता होण्याच्या पात्रतेचा आहे का, हा प्रश्न मुळात उपस्थित होतो. त्यामुळे त्यांनी या ठिकाणी माफी मागावी आणि त्यांच्यावरती अटकेची कारवाई झाली पाहिजे अशी आम्ही या ठिकाणी मागणी करतो.
भाजप हे आपली राजकीय पोळी भाजून घेत आहे. आजच या पिंपरी चिंचवड शहरामध्ये सकाळी मॉर्निंगला भाजपचे आंदोलन झाले. या भाजपच्या आंदोलनाचा एकच डाव आहे, बौद्ध समाजाला रस्त्यावरती आणायचं आहे आणि दोन समाजामध्ये तेढ करायचं आहे. पहिला हिंदू मुस्लिम झाला आहे, आता हिंदू बौद्ध असा वाद लावायचा आहे आणि भाजपाला मनुस्मृती आणून या सर्व बहुजन वर्गाला गुलाम करायचा आहे. तसेच या मनुस्मृतीमुळे आतापर्यंत त्या भारत देशाचे झालेले नुकसान सर्व महापुरुषांनी दाखवून दिलेले असतानाही काही कारण नसताना शालेय शिक्षण 2024च्या मसुद्यामध्ये आज हे पहिलीपासून पाचवीपर्यंत त्या श्लोकच्या 12वीच्या या श्लोकामध्ये घालतात तरी कसं काय, याच्याबद्दल वंचित बहुजन आघाडी आंदोलन करत आहे. तरी या येत्या 4 तारखेला शाळा सुरू व्हायच्या आधी आम्ही हा डाव यांचा पाडून टाकणार आहोत आणि तसेच मनुस्मृती शालेय शिक्षणात आलीच नाही पाहिजे, याच्याकडून जेणेकरून येणाऱ्या समाजामध्ये धर्मनिरपेक्ष राहणार नाही आणि माणसांना परत गुलाम असल्याची जाणीव होईल. त्यामुळे हा भाजपचा डाव पायंडा आम्ही पाडून टाकू आणि खरंच जितेंद्र आव्हाड यांनी केलेले कृत्य हे निंदनीय आहे, त्याचा निषेध नोंदवतो मी. तसेच भाजप सरकारचाही निषेध नोंदवतो. भाजप सरकार हे जातीवादी सरकार आहे, त्याचा पूर्णपणे वंचित बहुजन युवा आघाडी निषेध नोंदवत आहे.
काल ज्या महाडमध्ये जो मनुस्मृती दहनाचा कार्यक्रम आयोजित केला होता, या कार्यक्रमामध्ये जितेंद्र आव्हाड यांनी जाणून बुजून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा एक फोटो असलेला तो त्यांनी फाडलेला आहे. या कृत्याचा मी वंचित बहुजन युवक आघाडीच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि जितेंद्र आव्हाड सारख्या माणसांनी या महाराष्ट्राचं मंत्रिपद भूषवलेलं आहे, यांच्याकडून अशी चूक होते कशी, मुळात हा आमचा प्रश्न आहे. आणि ही चूक त्यांनी जाणून बुजून केली का, का त्यांना कोणी ही घोषणा करायला लावली, याच्यावर बी आमचा संशय आहे. अशा घटना जितेंद्र आव्हाडाच्या हातून होतात ही खूप निर्लज्जाची बाब आहे. आणि जितेंद्र आव्हाडांनी जरी या आंबेडकरी जनतेची माफी मागितली असेल पण या माफीला आम्ही त्यांना क्षमा करणार नाही. जितेंद्र आव्हाड यांच्यावर कायदेशीर कारवाई होऊन त्यांना अटक झाली पाहिजे आणि पुन्हा त्यांनी अशी चूक करण्यापूर्वी विचार केला पाहिजे, पुन्हा त्यांच्याकडून अशी चूक झाली नाही पाहिजे, याचा आम्ही जितेंद्र आव्हाडचा तीव्र भाषेत निषेध करतो. आणि जो या बीजेपी सरकारने या मनुस्मृतीचा जो शालेय पाठ्यपुस्तकात उल्लेख करायचा ठरवला आहे, याचा बी जो मंत्री दीपक केसरकर आहे, त्या मंत्री दीपक केसरकरचा आणि बीजेपी सरकारचा या दोन्हीचा आम्ही निषेध करतो. आणि हे जर का तुम्हाला वाटत असेल की इतकं सोपं आहे आणि इतकं शक्य आहे, तर तुम्हाला आम्ही वंचित बहुजन युवक आघाडीच्या माध्यमातून सांगतो की जरी तुम्ही किती बी आम्हाला डाऊन करण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा आम्ही हे कोणत्याही प्रकारे होऊ देणार नाही. हा तुम्हाला इशारा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने देतो. आणि.